निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या सभेसाठी उपस्थित भूमपरांडा वाशीचे माजी आमदार राहुलभैया मोटे साहेब, त्यांच्या जोडीला आदरणीय ठाकूर साहेब, त्यांच्याच बरोबर या परांड्याचे सुपुत्र आदरणीय मेघराजदादा पाटील साहेब, सिद्धिवाल साहेब आणि या परांडा नगरीचे होणारे भावी नगराध्यक्ष आदरणीय विश्वजित आबा पाटील साहेब, या ठिकाणी ही निवडणूक तुमच्या आमच्या सर्वसामान्यांसाठीची निवडणूक आहे मित्रांनो. ही कुठल्या आमदारकीची, कुठल्या खासदारकीची निवडणूक नाही. ज्या शहरामध्ये आपण राहता त्या शहराच्या विकासाची निवडणूक आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून आपण परांडा शहराचा विकास पाहत आहोत, परंतु आज ही परांडा शहराची आज अशी परिस्थिती आहे. आम्ही 4-5 वर्षापासून बघतो, निधी आला, निधी आला, 150 कोटी आला, 200 कोटी आला आणि कुठे गेला हा तुम्हा आम्हाला मित्रांनो पडलेला हा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही जर टीव्हीला बातम्या लावून पाठीमागच्या 6 महिन्यापूर्वी ऐकत असाल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एक खूप मोठी अशी बातमी चालत होती आणि ती बातमी तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आमच्या मुलाबाळाचं भविष्य व्यवस्थित पाहिजे असेल, तुमच्या आमच्या मुलाला व्यसनाधीनापासून जर वाचवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो या नगर परिषदेमध्ये परिवर्तन केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला पर्याय नाही. तुम्हाला आम्हाला जर भयमुक्त परांडा करायचा असेल, इथं जर सर्वसामान्य माणूस बोलायला गेला तर गेल्या आम्ही 3 वर्षापासून पाहत आहोत, संध्याकाळी कुणाचा तरी फोन येतो आणि तिथं बोललं जातं, कार्यालय माजला का तू? अशा प्रकारची भाषा आहे का नाही परांड्यामध्ये? परांडेकर बोला, आहे का नाही? ही भाषा बदली करायची का नाही करायची? करायची का? मित्रांनो, आम्ही सर्वजण आमच्या स्वार्थासाठी एकत्र आलेलो नाहीत, लक्षात ठेवा. आमचे विचार वेगळे असले, आमचे पक्ष जरी वेगळे असले तरी आम्ही तुमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी एका व्यासपीठावर या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्यापैकी कोणी गुत्तेदार नाही, कोणी इथला मोठा कॉन्ट्रॅक्टर नाही आणि आम्हाला त्याची गरज सुद्धा नाही. तुम्हाला एक विषय चुकून सांगू इच्छितो, भयमुक्त परांड्यासाठी एक ऐतिहासिक शहर म्हणून या शहराची ओळख महाराष्ट्रामध्ये व्हावी याच्यासाठी एक सुजान, एक तरुण, एक युवा असा तुम्हाला नगराध्यक्ष पदाचा आम्ही त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे, स्वर्गीय तात्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. उद्या सकाळी आपण सर्वांनी सहपरिवार सहकुटुंब मतदान करायला एक जणांनी यायचं नाही. आपल्या घरातले जे जे माणसं असतील, जेवढे मतदार आपल्या कुटुंबामध्ये असतील, महिला असेल काय असेल, सर्वांनी सकाळी सकाळी सहपरिवार घेऊन यायचं आणि त्या ठिकाणी मतदान कशाला करायचं?
आपलं चिन्ह काय? मोठ्याने बोला, आवाज नाही. हा, बरोबर. छत्री या चिन्हासमोरील 20 अधिक 1 असं किती? 21 लोक येणाऱ्या 3 तारखेला कुठे गेले पाहिजेत? नगर परिषदेच्या सभागृहामध्ये गेले पाहिजेत. आताच परवा दिवशी एक विषय झाला की याच्यामधला एक जरी पडला तरी काय होणार आहे? तुम्हाला मतदान करण्याची काय येणार आहे? परत संधी येणार आहे. लक्षात ठेवा, किती पडला तरी समोरचा एक जरी पडला तरी तुम्हाला एक मतदान करण्याची संधी परत एक बार नवीन आमदार करायचा म्हणून तुम्हाला संधी येणार आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, दहशतमुक्त भयमुक्त परांडा करण्यासाठी उद्या सकाळी छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून आपण अशा प्रचंड अशा मताने जनसेवा नगर विकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.